सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे छप्पन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अंजलीच्या आईने प्रेस कॉन्फरन्समध्ये वेदच्या इज्जतीच्या इज्जतीच्या चिंधड्या चिंधड्या उडवल्या आणि वेद आणि अंजलीचा भूतकाळ, ज्यावर आत्ता कुठे खपली धरली होती, तोच तिने वेदवर आरोप करून ती खपली ओरबाडून काढली आणि पुन्हा त्या सगळ्या आठवणी ताज्या केल्या. आणि अख्ख्या जगासमोर वेदच्या इज्जतीचे वाभाडे काढले. अख्खी जहागीरदार फॅमिली थक्क झाली होती अंजलीच्या आईचे काहीसे हे खरे आणि काही बिनबुडाचे आरोप ऐकून. ती जे बोलली ते पूर्ण खरंही नव्हतं आणि पूर्ण खोटंही नव्हतं. त्यामुळे सगळं खपूनच जात होतं. आणि अंजलीसारख्या सुशील, नम्र, समजूतदार मुलीची ही अशी पण आई असू शकते का, असं सगळ्यांना वाटत होतं. सगळे आपल्या आपल्या रूममध्ये निराश होऊन गेले. वेदसुद्धा त्याच्या बेडरूमचा दरवाजा लावून बसला होता. आणि आता अंजली कुठे जाणार? ती दरवाजाच्या बाहेरच वेदला हाका मारत होती. पण वेद दरवाजा उघडत नव्हता. अहो ऐका ना माझं, प्लीज माझ्याशी एकदा बोला. तुम्ही असे खचून जाऊ नका. मी आहे तुमच्यासोबत असं अंजली म्हणत होती. पण आता वेदच्या कानावर काहीच पडत नव्हतं. तो फक्त शॉवरखाली जाऊन उभा राहिला होता आणि अचानक प्रेस कॉन्फरन्स कॉन्फरन्समध्ये येऊन अंजलीच्या आईने केलेल्या आरोपांमुळे त्याचं मन, मेंदू या सगळ्यांना आलेली बधिरता संपवून तो भानावर येण्याचा प्रयत्न करत होता. कितीतरी वेळ तो शॉवरखाली उभा होता आणि इकडे बाहेर मात्र अंजली रडून रडून थकली आणि तिथेच खाली बसून झोपली दरवाजाला डोकं टेकवून. आणि वेदांतिका आणि सुशीलादेवी आज एकत्रच होत्या. सुशीलादेवी म्हणाल्या, वेदू अगं काय झालं हे? ही ध्यानीमनी नसताना अंजलीची आई कुठून आली? आणि आली ती आली डायरेक्ट प्रेस कॉन्फरन्समध्ये. ती घरी का आली नाही या सगळ्याचा जाब विचारायला? आणि इतके दिवस ती होती तरी कुठं? वेदांतिका म्हणाली, आई तू शांत हो बरं आणि झोप. आता काहीच विचार करू नको प्लीज. माझंही डोकं सुन्न झालं आहे आणि यातून काहीतरी मार्ग निघेल, समजलं? जहागीरदार इतके लेचेपेचे नाहीत हे त्या बाईला कळू दे. आपणही जशास तसं उत्तर देऊ. आपल्याकडे तिची मुलगी आहे आणि सुखात आहे हे स्वतः अंजली त्यांना सांगेल. वेदकडून जे झालं ते झालं, पण त्यानं त्याची चूक सुधारली आहे. सुशीलादेवी म्हणाल्या, पण वेदू अंजलीनं असं का सांगितलं की ती दुःखात आहे, तिला आपण डांबून ठेवलं आहे?
वेदांतिका म्हणाली, आई मला नाही वाटत की अंजलीनं हे सगळं सांगितलं असेल. ती तिच्या फॅमिलीला भेटलीसुद्धा नाही. मग ती कशी सांगेल? मला वाटतं आई, आपण आपल्या माणसांवर विश्वास ठेवूया, त्या अंजलीच्या आईवर विश्वास ठेवण्यापेक्षा. आणि अंजली आता आपली आहे. सुशीला देवींना वेदांतिकाच्या बोलण्यानं थोडी उभारी आली आणि त्या म्हणाल्या, वेदू खरंच आपण असं म्हणतोय गं की त्या बाईच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला नको. पण समाजाचं काय? सगळ्या नातेवाईकांचं चार पाच फोन येऊनसुद्धा गेले. तुझ्या आत्याचा, तुझ्या मामाचा सगळ्यांचा फोन आला. त्यांना काय उत्तर देऊ तूच सांग. आपण तर त्यांना सांगितलं की वेदचं अंजलीवर प्रेम होतं, वन साइड. अंजली त्याला पहिल्या नजरेत पसंत पडली आणि आपण त्या दोघांचं लग्न लावलं. पण त्यामागे इतकी मोठी हिस्ट्री आहे हे आत्ताच त्यांना कळलं आणि सगळ्यांनी आता वेदकडे संशयानं बघायला सुरुवात केली आहे. वेदांतिका म्हणाली, आई अशावेळी सख्खेसुद्धा साथ देत नाहीत, मग या नातेवाईकाचं काय घेऊन बसलीस? आता आपल्याला वेदला सावरायचं आहे आणि तूही झोप बरं अगोदर, असं म्हणून वेदांतिकानं सूचना देऊन सुशीलादेवींना झोपवलं. पण त्यांचा डोळा लागत नव्हता. आता वेद बाथरूममधून बाहेर आला आणि तसाच बेडवर झोपला. आता त्याला अंजलीची आठवण आली नाही. रोज ती आपल्यासोबत असते. आज ती कुठे गेली याचंही त्याला भान राहिलं नाही. एकदम अंतर्मुख आणि एककली झाला होता वेद. आणि आता सकाळ झाली. वेदने दरवाजा उघडला तर दरवाजात झोपलेली अंजली पटकन त्याच्या पायात पडली. वेदने तिच्याकडे पाहिलं आणि ही रात्रभर इथंच झोपली होती हे बघून त्याला थोडं वाईट वाटलं. मग अंजली जागी झाली आणि पटकन उठून त्याला म्हणाली, अहो तुम्ही बरे आहात ना? वेद आता काहीच नाही बोलला आणि गुपचूप पाणी घेण्यासाठी डायनिंग टेबलकडे गेला. अंजली त्याच्या मागे मागे फिरत होती आणि त्याला म्हणाली, अहो मला सांगा ना, तुम्हाला काय हवंय? मी देते ना. तुम्ही माझ्याशी का बोलत नाही? तुम्ही माझ्याशी का बोलत नाही? आता वेद काहीच नाही बोलला. पाणी पिला आणि पुन्हा बेडरूममध्ये गेला. आणि आत्ताही तो दरवाजा लावूनच घेणार होता. इतक्यात अंजलीने त्याला अडवलं आणि म्हणाली, तुम्ही असे का करताय? माझं काही चुकलंय का? असं वागण्यापेक्षा माझा जीव घ्या, पण मला अशी शिक्षा देऊ नका प्लीज. मला तुमचा हा अबोला सहन होत नाही. मला नाही माहीत माझी आई अशी का वागली आणि ती जे काही म्हणाली ते सगळं खोटं आहे. मी किती सुखात आहे इथं ते मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज आहे का? मग द्या ना सगळं सोडून. वेद आता तिच्याकडे न पाहता तसाच भिंतीकडे पाहून म्हणाला, देवी त्या बोलल्या यात काही खोटं आहे का? मी तुझ्यावर बलात्कार केला हे तर खरं आहे ना? आणि हे एकच खरं सगळ्यांना पुरून उरतं. आणि अंजली हट्टाने म्हणाली, नाही नाही नाही, तो बलात्कार नव्हता, ते प्रेम होतं.
लग्नाआधीचं प्रेम. मला ते मान्य आहे. मग तुम्ही त्याला का बलात्कार म्हणता? वेद म्हणाला, देवी तुझ्या माझ्या बोलण्यानं काहीच होणार नाही. आता सगळं जग ओरडून हेच म्हणतंय की मी तुझ्यावर बलात्कार केला. कारण तुझ्या सख्ख्या आईनं सगळे पुरावे दिलेत त्यांना. आणि आता त्या काय काय बोलल्या हे मी तुला पुन्हा सांगायला नको. तू न्यूजमध्ये बघितलंच आहेस. आणि प्लीज मला इथे काही वेळ एकटं राहू दे. प्लीज मला एकटा सोडतेस का? असं म्हणून त्यानं मीरा मावशीला जोरात हाक मारली आणि म्हणाला, मीरा मावशी कॉफी. अंजली म्हणाली, अहो मी आणते ना तुमच्यासाठी कॉफी. रोज मीच आणते ना? मग आज मीरा मावशी कशाला? वेद पुन्हा एकदा डोळे झाकून मोठ्यानं म्हणाला, मीरा मावशी कॉफी. तशी अंजली फार दचकली. तिला इथून घालवण्यासाठी वेद असं करत होता. तो अंजलीला तर ओरडू शकत नव्हता. कारण जे काही आहे आणि जे काही घडतंय यात तिची चूक नव्हतीच. याची त्याला खात्री होतीच. आता अंजली तिथून निघून गेली. मीरा मावशी वेदसाठी कॉफी बनवत होत्या. अंजली म्हणाली, मीरा मावशी तुम्ही राहू द्या, यांच्यासाठी मीच कॉफी बनवते, पण तुम्ही घेऊन जा. मग तिने कॉफी बनवली आणि मीरा मावशी कॉफी घेऊन गेल्या. वेदने कॉफीचा एक घोट घेतला आणि त्याच्या लगेच लक्षात आलं की ही कॉफी अंजलीनं बनवली आहे. आणि एक घोट घेऊन तो तसाच थांबला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आता तो कॉफी फेकून देईल की काय असं दरवाजाच्या बाहेर उभा राहून त्याला चोरून बघणाऱ्या अंजलीला वाटलं. पण त्यानं सगळी कॉफी पिऊन टाकली आणि डोळे झाकून शांत डोक्यावर हाताची मूठ ठेवून बसला. आणि दरवाजाच्या पाठीमागून अंजली फक्त त्याच्याकडे बघत होती आणि रडत होती. आणि इकडे सकाळी सकाळी अंजलीची आई मात्र हावरटासारखा नाश्ता तोंडात कोंबत होती. ती अजून घरी गेली नव्हती. शलाकाच्याच घरी थांबली होती. कारण शलाकानं तिला आणखीन एक मोठा धमाका करण्यासाठी ठेवून घेतलं होतं. नारी मुक्ती संघटनेमध्ये वेदविरोधात तक्रार करायची आणि वेदच्या घरावर महिलांचा मोर्चा घेऊन जायचा. त्याच्या तोंडाला काळं फासायचं आणि उरली सुरली त्याची इज्जतही धुळीस मिळवायची असा शलाकाचा डाव होता. आणि तिचा मोहरा तयारच होता. तो म्हणजे अंजलीची आई. आणि आता अंजलीची आई म्हणाली आणि आता अंजलीची आई म्हणाली, मी तुमच्यासाठी इतकं सगळं करते पण मला काय मिळणार? आणि शलाका म्हणाली, तुम्हाला तुमची रक्कम मिळेल, पण सांगितलेलं काम चोख पार पाडलं पाहिजे. पण बाय the way मला एक सांगा, तुम्ही इतकी मोठी रक्कम कधी बघितली तरी आहे का? पाच कोटी रुपयांचं काय केलं? आणि अंजलीची आई म्हणाली, आता पैसा जर असेल तर तो काही एका जागी थांबतो का? असाच इकडे तिकडे गेला. आम्ही इतके गरिबीत राहतोय आणि हिला मात्र आमचं काहीच पडलं नाही. ती खुशाल करोडोमध्ये लोळते आहे, पैशाच्या राशीवर आराम करत आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला मदत करायचं ठरवलं. कारण मी अंजलीकडे हात पसरले असते तर तिने मला कधीच मदत केली नसती हे मात्र नक्की. परंतु पाच कोटी रुपयांचा चेक मी विड्रॉ केला तेव्हाच तिला आवडलं नव्हतं.
पण मी तिचं कशाला ऐकते. मी आपलं पैसे घेऊन माझी चैन करायला आणि हौस भागवायला सुरुवात केली. इतक्यात शलाकाला वेदाचा फोन आला आणि शलाकाला वेदा म्हणाली, मम्मी अगं मी रात्रीपासून हॉस्पिटलमध्ये आहे, एक तरी फोन कर ना गं मला, मी कशी आहे ते तरी विचार. शलाका म्हणाली, वेदा ते सोड, आता तुला जी बातमी सांगत आहे ना मी ती ऐकून तुला शॉक बसेल. वेदा म्हणाली, मम्मी तुला माझ्यापेक्षा ते सगळं महत्त्वाचं आहे का? शलाका म्हणाली, नाही गं बेबी, मला तू महत्त्वाची आहेस आणि तुझ्यासाठीच मी हे सगळं करते ना बच्चा. वेदने तुला दगा दिला, तुझ्यासोबत लग्न नाही केलं, मग आता त्यालाही मी सुखानं जगू देणार नाही. आणि मी येते ना तुला आत्ता भेटायला, पण त्याआधी एक महत्त्वाचं काम करते हां. असं म्हणून शलाकानं तिकडून फोन ठेवला आणि नारी मुक्ती केंद्रामध्ये फोन केला आणि वेदाच्या घरावर एका तासाच्या आत महिलांचा मोर्चा घेऊन जायचं असं सांगितलं आणि फ्रंटला असणार होती अंजलीची आई. आणि आता इकडे कोणालाच नाश्ता करण्याची सुद्धा इच्छा नव्हती नेहमीप्रमाणे, तरीही अंजलीने सगळ्यांना नाश्ता बनवला. आता ती एका सुनेचं कर्तव्य पार पाडत होती, एका बायकोचं कर्तव्य पार पाडत होती आणि अख्ख्या फॅमिलीला सांभाळत होती. कोणीच डायनिंग टेबलवर नाश्ता करायला येईना म्हणून अंजलीने प्रत्येकाच्या रूममध्ये जाऊन आग्रह करून नाश्ता ठेवून आली. इतक्यात पेपरमध्ये बातम्या छापून सुद्धा आल्या होत्या. त्या घराघरात न्यूजपेपर सगळे वाचत होते. स्वतःच्याच बायकोवर बलात्कार करून पुन्हा तिच्याशी लग्न करून देव माणूस होण्याचा प्रयत्न करणारे वेदराजे जहागीरदार यांचा पर्दाफाश. आणि दादासाहेबांना या बातम्या बघून अस्वस्थ वाटायला लागलं. त्यांनी पेपर भिरकावून दिले आणि घरातले फोन तर सतत खणाणत होते. सगळ्यांचे मोबाईलसुद्धा वाजत होते. आता अंजली तिच्या बेडरूममध्ये वेदसाठी नाश्ता घेऊन गेली. आता वेदचा सुद्धा फोन वाजला. त्यानं बघितला तर त्याच्या मित्राचा फोन होता. वेदने चिडून पाहिलं आणि म्हणाला, साले इतर वेळी खुशाली विचारायला फोन नाही करत, पण अशा वेळी मात्र मुद्दाम फोन करतात आणि त्रास देतात. नालायक कुठले, गिधाडासारखे संधी मिळाली की लगेच लचके तोडायला धावतात. आणि ते सगळं पाहून अंजली घाबरली आणि म्हणाली, अहो प्लीज तुम्ही नका ना लक्ष देऊ या सगळ्या गोष्टींकडे, तुम्ही आधी नाश्ता करा बरं. आणि वेद डोकं पकडून बेडवर बसला आणि म्हणाला, मला नकोय नाश्ता, प्लीज तू जा बरं इथून. आणि अंजली म्हणाली, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही, समजलं? या सिच्युएशनला आपण दोघांनी मिळून हँडल करायचं आहे. आता पुन्हा वेदाचा वेदचा फोन वाजला आणि वेदने तो फोन स्विच ऑफ करून फेकून दिला. आता वेदकडे ध्रुव पळत आला आणि म्हणाला, मामा मला सांगा ना की बलात्कार म्हणजे काय असतं? आणि हे ऐकलं तसं वेद आणि अंजलीने ध्रुवकडे शॉक होऊन पाहिलं. आणि वेद म्हणाला, ध्रुव तू नको त्या गोष्टी ऐकू नकोस आणि गुपचूप खेळायला जा. तरी ध्रुव ऐकत नव्हता आणि अंजलीच्या हाताला पकडून म्हणाला, देवी तू तरी सांग ना काय असतं? सगळीकडे हा शब्द ऐकतोय मी, बलात्कार म्हणजे काय ग?
वेद आता खूप चिडला आणि जवळजवळ ध्रुवला हाताला पकडून हिसका दिला त्यानं आणि म्हणाला, ध्रुव तुला कळतं का, हा शब्द काढू नकोस तोंडातून म्हटलेलं. ध्रुव आता खूप घाबरला आणि अंजली म्हणाली, अहो लहान आहे तो, असं काय वागता त्याच्याशी, इतरांचा राग लहान बाळावर नका काढू. आणि अंजली ध्रुवकडे बघून म्हणाले, ध्रुव, बलात्कार म्हणजे प्रेम. तसं वेदने तिच्याकडे चमकून पाहिलं आणि तिला म्हणाला, देवी त्याला चुकीचं काहीही सांगू नकोस. अंजली म्हणाली, काहीही चुकीचं नाही सांगत, माझ्या दृष्टीनं तर या शब्दाचा हाच योग्य अर्थ आहे. मग इतरांच्या दृष्टीने काय आहे मला माहीत नाही. मग अंजली दादासाहेबांच्या रूममध्ये गेली. तिने पाहिलं तर नाश्ता त्यांनी केलाच नव्हता. अंजली त्यांच्या पायात बसली आणि म्हणाली, आजोबा तुम्ही तरी समजून घ्या ना सिच्युएशन. इतक्या मोठ्या मोठ्या सिच्युएशनमधून तुम्ही मार्ग काढला आणि आता ही सिच्युएशन तुमच्यासाठी खूप मोठी आहे का? मान्य आहे की हे संकट नक्कीच अनपेक्षित आहे, पण आजोबा मी यांची शपथ घेऊन सांगते, मी यातलं कोणाला काहीच सांगितलेलं नव्हतं. फक्त सुरुवातीला घरी कळलं इतकंच. तरीही माझ्या आईकडून मी माफी मागते तुम्हा सगळ्यांची, जो तुम्हाला त्रास झाला त्याबद्दल. दादासाहेब म्हणाले, अंजली बाळा तुझ्यावर राग नाही गं, पण परिस्थितीच अशी आहे की काहीच बोलता येत नाही बघ. अंजली म्हणाली, आजोबा फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवा, तो सगळं व्यवस्थित करेल. दादासाहेब म्हणाले, त्याच्याच विश्वासावर तर सगळं चाललंय आणि आता वेदला हे सगळं सहन करण्याची ताकद तो देवो हीच एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता इकडे रोहितसुद्धा वेदांतिकाला म्हणाला, वेदू मला असं वाटतं की तुला तिथं थांबावंच लागेल, माझ्यापेक्षा जास्त गरज तुला तिथे आहे राहण्याची. आणि वेदांतिका रडत म्हणाली, thank you Rohit, मला पुन्हा एकदा समजून घेतल्याबद्दल. खरं तर मी तुम्हाला हेच बोलण्यासाठी फोन केला होता, पण तुम्ही मला किती समजून घेता ना. रोहित म्हणाला, ए वेडाबाई, अगं रडतेस कशाला, आणि हे आभार प्रदर्शन वगैरे अजिबात मानू नकोस आणि या बातमीचं काय टेन्शन घेऊ नकोस. टी आर पी वाढवण्यासाठी न्यूज चॅनलवाले सुद्धा असंच बोलतात. आणि वेदने बलात्कार केलाय, पण तो कोणावर, तर त्याच्याच बायकोवर. केस जास्त सिरियस नाही आणि अंजली म्हणते ना तर तिच्या आईला जास्त महत्त्व देण्याची गरज नाही. आणि हे ऐकून वेदांतिकाच्या थोडा जीवात जीव आला. मग फोन ठेवला. वेदांतिकानं सगळ्यांनाच नाश्त्यासाठी आग्रह करून रागवून हॉलमध्ये बोलावलं. योगेश, श्रीपती अजूनही तिथेच होते. त्यांना घटनेचं गांभीर्य कळलेलं होतं. तीन पिढ्यांची त्यांची मैत्री होती. मग आज वेद ऑफिसला जाणारच नव्हता. तो फक्त बाहेर आला नाही, बेडरूममध्येच बसला होता. बाकी सगळे आले आणि अंजलीने सगळ्यांना नाश्ता करायला लावला. योगेश वेदकडे गेला आणि त्याच्या खांद्यावर नेहमीसारखी थाप टाकून म्हणाला, कसा आहेस मित्रा, लवकर दरवाजा उघडलास, मला तर वाटलं चार पाच दिवस उघडणार नाहीस. आणि वेद म्हणाला, योगेश प्लीज, मी मस्करीच्या मूडमध्ये अजिबात नाही. योगेश म्हणाला, मी सुद्धा मस्करी करतच नाही.
वेद कशाला वाईट वाटून घेतो? जे झालं ते आधीपासूनच माहीत आहे ना. आणि होऊन होऊन काय होणार आहे? तुझ्या बिझनेसचं थोडंसं नुकसान होईल आणि चार दोन दिवस गेले की सगळे विसरून जातील. Don't worry. रात्री थोडीशी सनसनाटी पसरवली होती त्या न्यूज चॅनलवाल्यांनी, पण आता सगळे गपगार होतील. आणि आम्ही सुद्धा घाबरलो होतो यार. आणि वेद म्हणाला, तू म्हणतोस ते बरोबर आहे योगेश. नुकसान भरून निघेल कंपनीचं, पण इज्जतीचं काय? ते तर भरून येत नाही. आणि योगेश म्हणाला, ते तर आहेच रे, पण तुला स्वतःलाच या गिल्टमधून बाहेर यावं लागेल आणि आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत, समजलं? चल आता नाश्ता कर, असं योगेश वेदला समजावून म्हणाला. आणि बाहेर वेद आला. इतक्यात वेदराजे हाय हाय, वेदराजेचा धिक्कार असो अशा घोषणा ऐकायला आल्या आणि सगळे चकित झाले. मीरा मावशींनी बाहेर जाऊन पाहिलं तर लगे आणि लगेच पळत आल्या आणि म्हणाल्या, मॅडम अहो नारी मुक्ती केंद्रातून बायका आलेल्या आहेत आणि त्या असं ओरडत आहेत वेदसाहेबांच्या नावानं. दादासाहेब म्हणाले, अरे बापरे, आता हे प्रकरण लवकर मिटणार नाही असं वाटतं. त्यांना आत येऊ तरी का दिलं? आणि इतक्यात बाहेरून वेदराजे बाहेर या असं म्हणून बायका ओरडायला लागल्या. आता वेदने ते ऐकलं आणि तो सुद्धा शॉक झाला आणि तो बाहेर गेला. अंजली म्हणाली, अहो तुम्ही बाहेर नका जाऊ बरं, असं म्हणून तिनं त्याचा हात पकडला. वेदने तिचा हात हातातून सोडवून घेतला आणि म्हणाला, आता काय होईल ते होईल, मला तोंड लपवून चालणार नाही, असं म्हणून वेद बाहेर गेला. सुशीला देवी म्हणाल्या, वेद नको जाऊ बाळा, त्या बायका फार चिडलेल्या आहेत. तरीही वेद बाहेर गेला. नारी मुक्तीतल्या मोर्चातील एक अतिशहाणी बाई पुढे आली आणि ती वेदच्या तोंडाला काळं फासणार इतक्यात वेदने त्याचे डोळे झाकून घेतले. आता सोबत मीडियासुद्धा होती आणि सगळं न्यूज कव्हरिंग चाललं होतं. आणि ती बाई वेदच्या तोंडाला काळं फासणार इतक्यात तिचा हात कोणीतरी पकडला आणि जोरात त्या बाईला मागं फेकून दिली. तसे सगळे शॉक झाले आणि त्या व्यक्तीकडे बघायला लागले. वेदने सुद्धा डोळे उघडले आणि पाहिलं तर ती अंजली होती. आणि ती रागात म्हणाली, खबरदार जर माझ्या नवऱ्याला कोणी हात लावला तर एकेकाचा हात पिरगाळून टाकेन. आता हे ऐकलं तशी एक आणखीन बाई म्हणाली, तू अंजली आहेस ना, आणि आम्ही तर तुलाच न्याय देण्यासाठी आलोय. आणि अंजली तिच्याकडे बघून म्हणाली, कोणी मागितला तुम्हाला न्याय? मी आले होते का मला न्याय द्या म्हणून मागायला? उठायचं, स्वतःचं घर सोडायचं आणि दुसऱ्याच्या घरात लुडबुड करायची, हीच कामं आहेत तुमच्यासारख्या बायकांची. आणि त्यालाच नाव द्यायचं नारी मुक्ती संघटना. आणि आता गुपचूप इथून जायचं, एकही प्रश्न मला विचारायचा नाही किंवा माझ्या नवऱ्याला सुद्धा विचारायचा नाही. आणि त्यांनी कोणाकोणावर बलात्कार केलेत त्या मुली शोधून आणा आणि मग बोला.
मग एक बाई म्हणाली, आम्हाला असं कळलं की त्यांनी तुझ्यावर बलात्कार केला आणि जबरदस्ती लग्नही केलं. आणि अंजली म्हणाली, आत्ता जा आणि या एरियातल्या कुठल्याही एखादं हॉटेल पकडा आणि त्याच्यात बघा, कुठल्या ना कुठल्या प्रत्येक रूममध्ये लग्नाच्या आधीच एकमेकांना सर्वस्व अर्पण करणारी जोडपी दिसतील तुम्हाला. आणि आम्हीही तेच केलं, तेही माझ्या पूर्ण संमतीनं. मग यात बलात्कार कुठून आला? नक्कीच तुम्हाला कुणीतरी चुकीची माहिती दिली आहे आणि गैरसमज करून इथं पाठवलेलं आहे. त्यामुळे जे काही तुमचं असेल ते गुंडाळायचं आणि इथून निघायचं. आणि आता सगळे अंजलीकडे चकित होऊनच बघत होते. वेदसुद्धा तिच्याकडे खूप शॉक होऊन बघत होता आणि अंजलीचं हे रूप तो आज प्रथमच पाहत होता. अंजलीने तर सगळ्यांची हवाच काढून घेतली आणि जहागीरदार फॅमिली तिच्याकडे अभिमानानं पाहत होती.